नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आपल्या Mr. Akshay Todkar YouTube चॅनेलवर. तर मित्रांनो बघू शकतोय आता हे जस्ट लोडिंग चालू आहे. ते श्री सचिन वनमाने हे जुने कस्टमर आहेत असताना हे मुक्काम पोस्ट शिरवळ, तालुका दक्षिण सोलापूर, जिल्हा सोलापूर इथले रहिवासी असून त्यांनी 2 वर्षापूर्वी आपल्याकडनं जवळजवळ 200-250 झाडं लावली होती आणि त्यानंतर पुन्हा एकदा आज रोजी त्यांची 100 झाडं आपल्याला लोडिंग करायची आहेत. तर बघू शकतो आपण कशा पद्धतीने हे लोडिंग चालू आहे. आता हा लिंबू जो आहे तो kagadi limbu Sai Sarbati, 2.5 वर्षाचं रोप आहे. 10 किलोची बॅग, 13-13 म्हणजे 10 किलोची बॅग येते. आणि ही रोपं लावल्यानंतर 1.5 ते 2 वर्षातच बाग चालू होते. आता वनमाने साहेबांनी जी झाडं घेतली होती त्याला 2-2.5 वर्ष झालेली आहेत, बाग सुरू झालेली आहे आणि त्याचाच रिझल्ट चांगला आल्यामुळं त्यांनी पुन्हा एकदा आपल्याकडनं रोपांचं हे नियोजन घेतलेलं आहे. आता ही गाडी कवठे महांकाळ म्हणजे हे सांगली जिल्ह्यातलं आलं, त्यानंतर पुढं पंढरपूर, त्यानंतर सोलापूर आणि तिथून पुढं नांदेड, नांदेड हदगाव. तर अशा पद्धतीने हे शेअरिंगमध्ये गाड्या आहे. आता पहिला एक आपण व्हिडिओ बघितला, त्यामध्ये आपण चिंच लोडिंग केली होती, खवळे आणि जाधव साहेब म्हणून आहेत, तर त्यांची सेपरेट गाडी होती कारण त्यांचा 20 टन माल आहे. आणि ही आता जी रोपांचं लोडिंग आहे ते 2-2.5 टन माल आहे, शेअरिंगमध्ये आहे. तर ही छोटी गाडी आपण सांगितलेली आहे 2.5-3 टनाची. तर अशा पद्धतीनं मित्रांनो शेअरिंगमध्ये किंवा इंडिव्हिज्युअल असं आपण रोपं पोच करत असतो. आता ही आपली जी नर्सरी आहे ती कोल्हापूर जिल्ह्यातील शाडू तालुक्यात मलकापूर या गावी 35 एकरात नर्सरी आहे, शासन मान्यता आहे. खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन देणारी महाराष्ट्रातली सर्वात जुनी सर्वात मोठी नर्सरी आहे. आपल्याकडे सर्व प्रकारची फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची इत्यादी सर्व प्रकारची 1500 अधिक व्हरायटीचे प्लांट्स मिळतात. आणि सर्व रोपं ही खात्रीशीर सॉर्टिंग करून आता बघू शकतो की आमचे कामगार वर्ग जो आहे, लेबर आहेत, ते व्यवस्थित सॉर्टिंग करून आणि रोपं अशी पिशवीला धरायची आहेत, कारण पाऊस आत्ता 2 दिवस झालं थांबलेला आहे, त्यामुळं पाणी जास्त झाल्यामुळं रोपं लूज होत असतात. त्यासाठी शेतकऱ्यांनी रोपं उतरताना पिशवीला धरून उतरायचे आहेत. आणि तुम्हाला जे काही खत पाण्याचं शेड्यूल येतं रोपांबरोबर बिलाच्या मागे येतं आहे, त्यानुसार खत पाण्याचं शेड्यूल करायचं आहे. 6 महिने वर्षाचं नियोजन दिलेलं असतं आहे, त्यात काय अडचण असेल तर कॉन्टॅक्टमध्ये राहायचं आहे. आता लिंबू म्हटला तर आपल्याकडे Market Limbu पण आहे, शेजारी Market Limbu आहे, तिकडे पण लिंबूची झाडं आहेत बरीच मोठी. आता 35-40 एकरात नर्सरी आहे, दुसऱ्या ठिकाणी 15 एकरमध्ये युनिट आहे जिथं रोपं तयार करण्याचं काम चालू असतं आहे. तर अशा पद्धतीनं हे जे काम चालू आहे ते गेली आता 40-42 वर्ष काम चालू आहे आणि नर्सरी मोठी आहे. तर त्या पद्धतीनं आता ही लिंबू म्हटलं तर 15 बाय 15वर लागवड आहे, एकरात 200 रोपं लावायची आहेत. आता झिगझॅग पण लावू शकताय. आता कसं असतं, या व्हिडिओमध्ये सर्व सांगणं डिटेलमध्ये एक्सप्लेन करणं शक्य नसते. ज्यांना डिटेल माहिती हवी असेल त्यांनी खाली कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, त्यावर संपर्क करा. आणि ज्यांना अजून सविस्तर डिटेलमध्ये हवी आहे माहिती किंवा एकदम नवीन शेतकरी जे आहेत त्यांनी एक वेळ आपल्या नर्सरीला व्हिजिट द्या. आणि नर्सरीला व्हिजिट दिल्यानंतर आपल्याला ABCD सर्व माहिती A to Z सर्व माहिती जी आहे ती सर्व आपल्याला मिळत असते मित्रांनो, आणि त्यातून आपली ही बाग डेव्हलप होत असते. आता बघू शकतोय वनमाने साहेबांची बाग डेव्हलप झाल्यानंतरच ही पुन्हा रिऑर्डर मिळालेली आहे. आता त्यातली काही झाडं त्यांना गॅपिंग फिलिंग करण्यासाठी पण लावायचे आहेत. तर बघू शकतोय कशा पद्धतीने आता थप्पी असत्या पिशवी बघू शकतो आपण. 2.5 वर्षाचं रोप आहे, लावलं की वर्षा 1.5 वर्षात उत्पादन चालू होतंय. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा.
मतलब इतना अच्छा अच्छा छोड़ के उधर जाता है तुम लोग, पहले उधर से निकाल के भी अच्छा अच्छा।
आता माहितीपर काही व्हिडिओ तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर त्याचेसुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहेत, ते सुद्धा तुम्ही बघू शकताय. सल्ला मार्गदर्शन हे दिलेलं असतंय सर्व. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.